नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अकोल्यामध्ये रेल्वे आली आली पाहिजे यासाठी आता अकोलेकर असतील, संगमनेरकर असतील, हे सुद्धा आता धजावलेले आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी सुरू केलेलं आहे, मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः बाजीराव दराडे साहेब आहेत, ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली, एक दिशा दिली आणि आज मोठे जे काही सर्वसामान्य नागरिक असतील, अकोलेकर असतील, संगमनेरकर असतील, या ठिकाणी आपल्याला आता उतरल्याचं पाहायला मिळतंय. दराडे साहेब, खरी सुरुवात तुम्ही केली, आता काय भावना आहे अकोलेकरांची आणि संगमनेरवासियांना काय वाटतंय?
आपण जर आपल्या अकोलेकरांसाठी जर रेल्वे आणू शकलो तर याच्या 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 एवढा मोठा आनंद असू शकणार नाही, कारण आपल्या अकोलेकरांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. जो दोन हजार सोळासाठी जो सर्वे झाला होता आणि त्या सर्वेनुसार रेल्वे अकोल्यात येणार म्हणून आनंदोत्सव सुद्धा साजरा करण्यात आला होता, परंतु अचानक रेल्वेने मार्ग बदलला आणि खऱ्या अर्थाने अकोलेकरांमध्ये असंतोष पसरला. ही खरी असंतोषाची भावना अकोलेकरांच्या मनामध्ये आहे की आमचा अन्याय होतोय, आमच्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढणार. आमची रेल्वे जोपर्यंत अकोल्यात येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरच्या लढाई लढू. राज्य शासन आणि केंद्र शासन हे दोघांना जाग येईपर्यंत आम्ही नक्की लढू, रेल्वे अकोल्यामध्ये आणू. कारण शेवटी आमचा आमच्या पुढच्या पिढ्यांचा प्रश्न आहे. आमच्या पुढच्या पन्नास पिढ्या आम्हाला माफ करणार नाही. आम्ही जर राजकारणच करत बसलो तर आम्ही हे विकासात्मक काम अकोलेकरांचं सुख सुगीचे दिवस कधी आणणार?
दराडे साहेब, जे आपण सध्या बघतोय आठ दहा दिवस झाले तर रेल्वे संदर्भातला हा जो काही विषय चालू आहे, आरोप प्रत्यारोप केले जातात, मात्र ही वेळ ती आता नाही असं आता सगळ्यांना वाटतंय. एकत्रच सगळे आलं पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
मुळीच नाही, आपण आप आरोप प्रत्यारोप करायची वेळ नाही आहे. ही सर्वसामान्य जनतेला त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून तर तुम्हाला लोक निवडून देतात, लोकप्रतिनिधी करतात. परंतु तुम्ही त्या लोकांच्या वेळेस जर तुम्ही राजकारण करणार असेल तर मग ते या राजकारणांना लोकसुद्धा बघून घेतील. जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे, आपण राजकारण केलं नाही पाहिजे. सर्वसामान्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडण्यासाठी नेता असतो, तो नेता जर रस्त्यावर येणार नसेल जनतेच्या प्रश्नासाठी तर जनता सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
जे काही सर्वसामान्य अकोलेकर असतील किंवा संगमनेरवासी असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्या पुढे ठेवून असं चर्चेला आता उधाण येते, नेमके काय समजायचं हे?
गणेशराव, आता तुम्ही बघितलंय बहुतांशी गट हे आरक्षण झालेले आहे, परंतु असा हा मुद्दा नाही, आम्ही इथं कुठंच निवडणुका लढणार नाही आहे. परंतु हा प्रश्न ज्या ज्या वेळेस आपल्याला आपल्या जनतेचा प्रश्न येईल त्यावेळेस निवडणुका असो अगर नसो, आपण कायमच रस्त्यावरती आपण आवाज उठवलेला आहे. आपण सगळ्या जणांनी आवाज उठवला पाहिजे. आपल्याला जे आपल्याला अपेक्षित आहे आपल्या न्यायासाठी, आपल्या पुढच्या भवितव्यासाठी आपण नक्कीच रस्त्यावर येऊन आपली अधिकार आहे आपला तो रेल्वे, म्हणून पुन्हा नाशिक जो रेल्वे आहे तो आपल्या अकोल्यातून गेला पाहिजे.
प्रदीपराव, काय भावना वाटते? आज सगळे अकोलेकर एकवटलेत, पक्ष पार्ट्या बाजूला ठेवले, झेंडे बाजूला ठेवलेत, आज एकत्र आलेत, मोठ्या शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
खऱ्या अर्थानं नाशिक ते पुणे हा जो पहिला सर्वे झाला ती रेल्वे अकोले तालुक्यातील हद्दीतून जाणार होती, परंतु तो मार्ग कोणत्या सूचनेनुसार बदलवला त्याची चौकशी खऱ्या अर्थानं या मोर्चाच्या निमित्ताने झाली पाहिजे. त्यानंतर दुसरा सर्वे संगमनेर मार्ग संगमनेरच्या खालून समनापूर या ठिकाणून झाला, तोही मार्ग बदलला, याची खऱ्या अर्थाने चौकशी झाली पाहिजे की तो अकोल्यातून जाणारा मार्ग कोणी बदलला आणि त्यानंतर हा रेल्वे मार्ग अकोले मार्ग या ठिकाणी जावा अशी अकोले जनतेची या ठिकाणी मागणी आहे. आणि ती जर मागणी पूर्ण झाली नाही तर डायरेक्ट केंद्र सरकार दिल्लीला दिल्लीच्या तख्तावर या ठिकाणी अकोलेकर धडक देतील आणि सरकारला झुकावं लागेल आणि पूर्वीच्या सर्वेप्रमाणे ती रेल्वे अकोले हद्दीतून जाण्यासाठी हा लढा सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीनं कार्यकर्ते, शेतकरी, उद्योजक, व्यापारी यांनी हा लढा पुकारलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा कोणताही भाग याच्यामध्ये झेंडे नाही, ही या ठिकाणी नमूद करतो.
नक्कीच या ठिकाणी जे काही सर्वसामान्य अकोलेकर असतील त्यांचं सर्वांचं एक मत आहे, जो काही पूर्वीचा सर्वे झालेला आहे त्या पद्धतीने ही रेल्वे व्हावी अशी मागणी आता संगमनेरकर असतील आणि अकोलेकर असतील त्या सर्वांची आता मागणी आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Sangamner.